शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, दरवर्षी आपण सोयाबीन पिकाची लागवड करत असतो, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये सोयाबीन पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. यामागं वेगवेगळी कारणं आहेत, जसं की आपल्या जमिनीची सुपीकता, सोयाबीन पिकावर येणारे विविध बुरशीजन्य रोग, खोडमाशी, चक्रीभुंगा आणि आपल्या लागवडीचं अंतर. तर या सगळ्या गोष्टींमुळे सोयाबीन पिकाचं उत्पादन या ठिकाणी कमी झालेलं आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ सोयाबीन पिकामध्ये आपण वीस ते चाळीस टक्क्यांनी उत्पादन कसं वाढवू शकतो याबद्दलचा राहणार आहे. यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, उत्पादन वाढवण्यासाठी पहिला मुद्दा म्हणजे वाणांची निवड. तर सोयाबीन पिकामध्ये आपल्याला तीन प्रकारचे वाण पाहायला मिळतात. एक म्हणजे लवकर येणारे, दुसरं म्हणजे मध्यम कालावधीचे आणि तिसरं म्हणजे उशिरा येणारे. तर जे काही लवकर येणारे वाण आहेत तर त्याचं उत्पादन आपल्याला उशिरा येणाऱ्या वाणापेक्षा थोडंसं कमी पाहायला मिळतो. त्यामुळे जर आपली जमीन मध्यम ते भारी प्रकाराची असेल, आपल्यापाशी पाण्याची सोय असेल तर त्या ठिकाणी आपण मध्यम ते उशिरा येणाऱ्याच्या वाणाची लागवड करायची आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला एकाच प्रकारच्या वाणाची लागवड आपल्या शेतामध्ये करायची नाही, कारण की एखादा वाण जर त्या ठिकाणी पाण्याचा ताण पडल्यामुळे किंवा बुरशीजन्य रोग आल्यामुळे फेल गेला तर दुसऱ्या वाणामधून आपल्याला उत्पादन मिळेल. म्हणून यासाठी आपल्याला आपल्या शेतामध्ये कमीत कमी दोन ते तीन प्रकारच्या वाणाची लागवड करायची आहे. यामध्ये आपण आर व्ही एस एम अकरा पस्तीस, एम यू एस सहाशे बारा, पी डी के व्ही अंबा यासारख्या वाणाची लागवड करू शकता. जर आपलं नियोजन चांगलं असेल तर त्या ठिकाणी आपण फुले किमिया, फुले दुर्वा यासारख्या वाणाची सुद्धा लागवड करू शकता, जे उत्पादनाला खूप चांगले असे वाण आहेत. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे बीज प्रक्रिया. तर बियाणं आपलं घरचं असो किंवा मार्केटमधून आणलेलं असो, त्याला आपण बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी अजिबात करायची नाही, कारण की बीज प्रक्रियेमुळे आपल्या सोयाबीन पिकाला विविध बुरशीजन्य रोगापासून आणि खोडमाशीपासून सुरुवातीच्या काळामध्ये संरक्षण मिळत असते. म्हणून आपल्याला बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रियेसाठी या ठिकाणी आपण बुरशीनाशक, कीटकनाशक आणि जीवाणू खताचा वापर करायचा आहे. मार्केटमध्ये इलेक्ट्रॉन वार्डन किंवा कास्केट सारे औषधं उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकांचं संयुक्त कॉम्बिनेशन पाहायला मिळते. याचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता किंवा त्या ठिकाणी आपण विटावॅक्स पॉवरचा वापर करू शकतो, झेलोरा किंवा एव्हल गोल्ड एक्सटेंड यासारख्या बुरशीनाशकाचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. आता ही जी काही रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आहे तर ही आपण पेरणी आधी तीन ते चार दिवसाआधी सुद्धा करून ठेवू शकतो. परंतु जी काही जीवाणू खताची बीज प्रक्रिया आहे तर ती आपल्याला पेरणी आधी अर्धा ते एक तासाआधी करायची आहे. जीवाणू खताच्या बीज प्रक्रियेमुळे आपल्या जमिनीमधील जे काही अन्न घटक आहेत जे पिकाला उपलब्ध होत नाहीत तर ते अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपल्याला या ठिकाणी जीवाणू खताचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण रायझोबियम, पी एस बी आणि के एम बीचा वापर करायचा आहे. हे जे काही तिन्ही जीवाणू आहेत तर हे आपल्याला एन पी के कन्सोर्शियम किंवा महाजैविक नावाने उपलब्ध होतात. याचा आपल्याला एक किलो बियाण्यासाठी दहा मिलीप्रमाणे वापर करायचा आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे लागवडीची पद्धत. जर आपल्याला सोयाबीन पिकाच्या उत्पादनात वाढ करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी लागवड पद्धतीमध्ये बदल करणं आवश्यक आहे. यासाठी आपण टोकन पद्धत, बी बी एफ पद्धत, जोडओळ पद्धत किंवा पट्टा पद्धतीचा या ठिकाणी अवलंब करू शकता. टोकन पद्धतीने लागवड करायची असल्यास आपल्याला साडेतीन फुटाने बेड पाडून घ्यायची आहेत.
या एका बेडवर आपल्याला दोन सोयाबीनच्या तासाची टोकन करायची आहेत. दोन झाडातील अंतर आपल्याला या ठिकाणी सहा इंच ठेवायचं आहे आणि एका ठिकाणी आपल्याला तीन बियाची टोकन करायची आहेत. यासाठी आपल्याला जवळपास अठरा किलो बियाणं लागणार आहेत. माझ्या शेतात एका एकरामध्ये जवळपास पस्तीस ते छत्तीस बेड पडतात. एका बेडवर दोन सोयाबीनची तासं असतात. एका तासामध्ये साडेसहाशे स्पॉट मला मिळतात, म्हणजे एका बेडवर तेराशे स्पॉट त्या ठिकाणी मिळतात. आणि मी या ठिकाणी तीन बियाची टोकन करत असतो, म्हणजे उगवण झाल्यानंतर या ठिकाणी मला एका स्पॉटवरून अडीच रोपं तरी मिळाली पाहिजे, जेणेकरून माझी एकरी रोपांची संख्या या ठिकाणी एक लाख दहा हजार ते एक लाख पंधरा हजारापर्यंत राहिली पाहिजे. वरचे जर आपण या ठिकाणी दहा हजार सोडून दिले तर मला एका एकरामध्ये एक लाख रोपांची संख्या या ठिकाणी मिळणार आहे. या एक लाख रोपांना सरासरी चाळीस शेंगा लागल्या आणि प्रत्येक शेंगामध्ये आपल्याला अडीच दाणे मिळाले तर एका झाडामध्ये आपल्याला जवळपास शंभर दाणे मिळणार आहेत आणि शंभर दाण्याचं वजन या ठिकाणी बारा ते तेरा ग्रामपर्यंत भरतं, म्हणजे आपलं एका एकरामधून जवळपास तेरा क्विंटलपर्यंत उत्पादन अपेक्षित आहे. जर त्या ठिकाणी एक लाख दहा हजार रोपांची संख्या असती तर मला या ठिकाणी चौदा ते पंधरा क्विंटल उत्पादन अपेक्षित आहे. तर एवढं गणित मी आपल्याला यासाठी सांगितलं, कारण की जर आपल्याला एखादं टार्गेट त्या ठिकाणी मिळवायचं असेल तर तो टार्गेट मिळवण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने जायला पाहिजे, आपल्या एका एकरामध्ये किती रोपं पाहिजे, एका झाडाला किती सरासरी शेंगा पाहिजे, हे आपल्याला त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे, तेव्हा तो टार्गेट आपण त्या ठिकाणी मिळवू शकतो. आणि ही टोकन पद्धतीमध्ये सहज शक्य होणारी गोष्ट आहे. प्रत्येक झाडाला सरासरी चाळीस शेंगा त्या ठिकाणी लागत असतात. आता बरेच शेतकरी टोकन पद्धतीने तर लागवड करू इच्छितात, पण तण नियंत्रणामुळे ते त्या ठिकाणी घाबरत असतात. पण टोकन पद्धतीमध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने तण नियंत्रण करू शकतो. तर या टोकन पद्धतीमध्ये जर आपल्याला तण नियंत्रण करायचं असेल तर यासाठी आपण उगवणपूर्व आणि उगवण पश्चात अशा दोन्ही तणनाशकाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. यांना आपलं चांगल्या पद्धतीने तण नियंत्रण राहण्यासाठी मदत होईल. परंतु तरीसुद्धा आपल्या शेतात तण निघाले तर त्या ठिकाणी आपण बैलाच्या मदतीने अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये कोळपणी करू शकतो. मागच्या वर्षी अनेक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने बेडवर जे आहे तर ते कोळपणी केली होती. तर आपण सुद्धा अशा पद्धतीने टोकन पद्धतीमधील तण नियंत्रण करू शकतो. जर आपल्याला टोकन पद्धतीने लागवड शक्य नसेल तर त्या ठिकाणी आपण बी बी एफ पद्धतीने सोयाबीनची पेरणी करू शकता. बी बी एफ पद्धतीने पेरणी करण्याचा फायदा म्हणजे जे काही शेतामधील अतिरिक्त पाणी आहे तर ते सरीच्या माध्यमातून बाहेर निघून जाते आणि आपल्या सोयाबीन पिकाला वापसा कंडिशन मिळते. याचबरोबर सोयाबीन पिकाला चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा मिळते आणि सरासरी शेंगांची संख्या वाढते, परिणामी आपल्या उत्पादनात वाढ होते. सोबतच फवारणी करण्यासाठी आणि पाणी देण्यासाठी सुद्धा ही पद्धत सोपी आहे. आणि जर आपल्यापाशी हे बी बी एफ यंत्र सुद्धा उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी आपण जोडओळ पद्धतीने सोयाबीनची पेरणी करू शकता. जोडओळ पद्धतीने पेरणी करण्यासाठी जर आपली जमीन मध्यम ते भारी प्रकाराची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक फुटाच्या अंतराने दोन तासाची पेरणी करायची आहे. तिसरं तास त्या ठिकाणी आपल्याला मोकळं सोडायचं आहे. चौथा आणि पाचव्या तासाची पेरणी करायची आहे. सहावा तास त्या ठिकाणी आपल्याला मोकळं सोडायचे आहे. आता या पद्धतीमध्ये एकरी रोपांची संख्या ही दीड फुटाने पेरणी केल्या इतकीच राहते, कारण की दीड फुटाने पेरणी केल्यानंतर तीन फुटामध्ये आपले दोन तास येत असतात.
आणि यामध्ये सुद्धा आपल्या तीन फुटामध्ये दोनच तास येत आहेत, म्हणजे एकरी रोपांची संख्या ही दीड फुटाने पेरणी केल्या इतकी राहणार आहे. पण याचा फायदा असा आहे की आपल्या सोयाबीन पिकाला मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश चांगला मिळतो, परिणामी आपल्या सोयाबीनच्या झाडाला शेंगाचं प्रमाण वाढते आणि आपल्या उत्पादनात वाढ होते. त्यामुळे यावर्षी आपण एका एकरामध्ये या जोड ओळ पद्धतीने सोयाबीनची पेरणी अवश्य करा, यामुळे आपल्या उत्पादनात निश्चित वाढ पाहायला मिळणार आहे. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे खत नियोजन. तर सोयाबीन पिकाला खत नियोजन करत असताना सगळ्यात आधी आपल्याला एक ट्रॉली चांगल्या पद्धतीने कुजलेले शेणखत टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला रासायनिक खतामध्ये या ठिकाणी सोयाबीन पिकाला एकरी बारा चोवीस बारा एवढा नत्र स्फुरद पालाश द्यायचा आहे. मात्र आपण दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा किंवा अकरा तीस चौदा या खताच्या माध्यमातून देऊ शकता. सोबत आपल्याला त्या ठिकाणी आठ ते दहा किलो सल्फरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपली जर चुनखडीची जमीन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून सुरुवातीला जे काही आपल्या सोयाबीन पिकावर पिवळसरपणा येतो तर तो त्या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्य टाकू शकत नसाल तर पेरणीपासून वीस दिवसानंतर पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला दोन वेळेस मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घ्यायची आहे. यामुळे आपल्या पिकाला आवश्यक असणारे सर्व सतरा प्रकारचे अन्नघटक मिळतील. यामुळे आपल्या सोयाबीन पिकाला चांगल्या पद्धतीने फुलधारणा होईल, आपल्या सोयाबीन पिकामधील दाणे चांगल्या पद्धतीने भरेल, सरासरी शेंगांची संख्या चांगली लागेल आणि आपल्या उत्पादनात वाढ पाहायला मिळेल. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे तण नियंत्रण. पेरणी केल्यानंतर लगेच अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला डायक्लोसुलम जो बाजारामध्ये आपल्याला स्ट्रॉंग आर्म नावाने मिळतो त्याचा या ठिकाणी जमिनीमध्ये चांगली ओल असताना वापर करायचा आहे. किंवा पेरणीनंतर पंधरा दिवसांनी जेव्हा आपलं तण दोन पानावर असतं त्यावेळेस आपण त्या ठिकाणी ओडिशी नावाच्या तणनाशकाची फवारणी करायची आहे. जर तणनाशक फवारणीसाठी उशीर झाला आणि आपलं तण जर त्या ठिकाणी तीन चार पानाचं झालं तर ते तण नियंत्रण करण्यासाठी अवघड असते. म्हणून तण नियंत्रण करण्यासाठी तणनाशक फवारणीची वेळ खूप महत्त्वाची असते. त्यानंतर जर मागच्या वर्षी आपल्या शेतामध्ये मुळकूच खोडकूच सारखे रोग आलेले असतील तर यावर्षी हे रोग आपल्या शेतामध्ये येऊ नये यासाठी आपल्याला दोन ते तीन किलो बायोमिक्सचा वापर करायचा आहे. पन्नास ते शंभर किलो चांगलं कुजलेलं शेणखत घ्यायचं आहे, त्यामध्ये हे दोन ते तीन किलो बायोमिक्स मिक्स करायचं आहे. त्याला सावलीमध्ये आपल्याला पाच ते सात दिवसापर्यंत ठेवायचं आहे आणि नंतर जमिनीमध्ये ओल असताना शेतामध्ये फेकून द्यायचं आहे. यामुळे आपल्या शेतातील जे काही हानिकारक बुरशी आहेत तर ते नियंत्रणामध्ये राहील. याचबरोबर आपल्या शेतातील हुमणी अळी, पानं खाणारे अळी, रसशोषण करणारी कीड यालासुद्धा नियंत्रण करण्याचं काम या बायोमिक्समधील बुरशी करत असतात. त्यामुळे बायोमिक्सचा वापर आपण यावर्षी अवश्य करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सोयाबीन पिकाची लागवड करायची आहे जेणेकरून आपल्या उत्पादनात चाळीस टक्क्यापर्यंत वाढ होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असेच व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.